नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी आगळी वेगळी अशी भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे. ना तुम्ही कधी खाल्ली असेल ना पाहिली असेल, तर पाहिली असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा आणि खाल्ली असले तरीसुद्धा सांगा की ही मी बनवलेली कशी आहे आणि तुमची कशी आहे. तर चला मग आता आपण रेसिपीकडे वळूया. तुम्ही विचार पण केला नसेल की कधी न खाणारेसुद्धा आवडीने आणि व्हेज तर व्हेज, नॉनव्हेज खाणारेसुद्धा नॉनव्हेज नको हे भाजी बनव असे सांगतील तुम्हाला. तर ही रेसिपी आहे आणि कशापासून बनली आहे, तर आपण सोयाबीन केल्यावर सगळी मुलं खात नाहीत शक्यतो. हे बघा, सोयाबीनपासून मी किती भन्नाट आणि सुंदर अशी रेसिपी बनवली आहे. बनवायला पण एकदम सोपी आणि सर्वांची आवडीची ठरणार आहे. तर हे सोयाबीन छोटे आहेत, तुम्ही मोठेसुद्धा यूज करू शकता. तर माझ्याकडे घरात जे होते ते मी वापरले आहे. तर ते घेऊन पाण्यात भिजत घातले आणि झाकण ठेवून 10-15 मिनटं जोपर्यंत भिजतील तोपर्यंत ठेवले साईडला. तर आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. म्हणजेच एक मोठा आकाराचा कांदा कापून घेऊया आणि तो तेलावर असा छान परतून घेऊया. तर कांदा सगळा व्यवस्थित परतल्यानंतरच आपण टोमॅटो घालणार आहोत, कारण टोमॅटोचं पाणी गेल्याच्या नंतर कांदा भाजला जाणार नाही, कांदा कच्चा राहील. तर ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. तर असं दोन्ही परतून घेऊया आणि ते थंड करण्यासाठी ठेवूया. बघू शकताय तुम्ही, सोयाबीन अगदी छोटंसं असल्यामुळे ते छान भिजून झालं आहे. तर ते दोन पाण्याने असं स्वच्छ पिळून घेऊया. अगदी घट्ट पिळून घ्यायचं आहे आपल्याला ते. तुम्ही ते पाणी बदलून दुसरं पाणी पण ठेवून त्याच्यातून ते स्वच्छ करून घ्या, जेणेकरून त्याचा पाण्याचा वास मारणार नाही. सगळं भिजलं आहे. मोठा सोयाबीन अगदी भुसभुशीत होतो, हा छोटा असल्यामुळे जास्त काय असा गिळगिळ होत नाही. तर छान भिजून तयार होते. स्वच्छ धुवून घेतले. आता ते मिक्सरला मी असे बारीक वाटून घेणार आहे. तर हे बघा, असं मिक्सरला फिरवून घेतलं थोडं, दोन भागामध्ये वेगवेगळं करून दोनदा वाटून घेतलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये जेवढं पाणी आहे आवश्यकतेनुसार तेवढं बेसन घातलं आहे. चवीपुरतं मीठ, हळद, लाल तिखट, दुसरं काय घालायचं नाही. मसाले आपण वरती घालणार आहे, फक्त गरम मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि गरम मसाला घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जेवढं पाण्याचा ओलसरपणा आहे तेवढं बेसन घालून घेऊया, जास्त काही लागणार नाही कारण आपण सगळं पाणी निथळून घेतलं होतं. तर हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बारीक सोयाबीन झालं आणि बेसन घालून घट्टसर असा त्याचा डो करून घेतला. हे बघा असं छान. तर आता चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि खाली पाणी ठेवलं आहे पातेल्यात. थोडंसं लिंबू घातलं कारण भांडं काळं होईल, खराब होईल म्हणून. हे बघा, असे रोल करून घेऊया आपण, जसं आळूवडी जे आपण उकडीचे पदार्थासाठी करतो त्याचप्रमाणे हे असं करून घेऊया. तर तुम्ही चपटा जसा आवडीच्या प्रमाणे तसा करू शकता. मी गोल साईजचे 4 असे जेवढे होतील तेवढे लांबट आकाराचे हे असे रोल तयार करून घेतले. तर माझे मीडियम साईजचे 5 झाले आहेत. तर आता चाळणीमध्ये ठेवला आहे उकडायला, वर झाकण ठेवून ते चांगलं वाफतील तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी घातली, पांढरे तीळ घातले आहेत चमचा 1.5 चमचा आणि सुकं खोबरं घातलं आहे चमचा 1.5 चमचा, 1 इंच आल्याचा तुकडा, 2-4 लसणाच्या पाकळ्या. आता मिक्सरला ते बारीक आपण त्याची प्युरी करून घेणार आहोत. ते वाटून झालं तर 2-3 माप तेल घालूया कढईमध्ये. त्याच कढईमध्ये तेल, मोहरी, जिरं, चिमूटभर हिंग घालणार आहे आणि एक तमालपत्राचं पान, जास्त मोठं असल्यामुळे 2 तुकडे केले आणि आता ती ग्रेव्ही त्यात मी घालणार आहे. हे बघा, असं ग्रेव्ही घातल्यामुळं काय होतं, ते उडतं बाहेर आणि सगळं चुरचुरचूर बाहेर उडतं आणि आपला गॅस खराब होतो. तर आपण हळद घातल्यामुळे काय होतं बघा, त्याचं उडणं कमी होतं. तर ही पण एक महत्त्वाची टीप आहे. अगोदर हळद घालून घ्यायचं, मग ते आपलं वाटण तेलामधून उडत नाही. मग ते छान असं आपण तळून घेऊया, म्हणजे फिरवून घेऊया तेलावर, जेणेकरून ते सगळं भाजलेलं तर होतंच, तरीसुद्धा छान असे त्याचं तेल सुटेल आणि ग्रेव्ही छान तयार होईल. तर माझ्याकडे दोन तीन प्रकारचा मसाला आहे, साधा मसाला, पोटे मसाला आणि काळा मसाला, गरम मसाला. तर अगोदर पण थोडा घातला होता, आणखीन थोडा घातला आहे ग्रेव्हीसाठी. आता व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, छान सगळं तेल म्हणजे ऑब्झर्व करून मसाला सगळा व्यवस्थित शिजला आहे. तर आता आपण घालणार आहोत आवश्यकतेनुसार पाणी. तर तुम्हाला कितपत पातळ जाडसर करायचं आहे ग्रेव्ही तशी तुम्ही करू शकता. तर मी असं लपलपीतच ठेवलं आहे. सगळीकडे व्यवस्थित चमचा फिरवून घेऊन चवीपुरतं मीठ घालते, कारण आपण त्या जो रोल तयार केला आहे त्याच्यामध्ये पण मीठ घातलं आहे. तर फक्त पाण्याच्या म्हणजे ह्या आमटीपुरतंच मीठ घालणार आहोत आपण. वरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया आणि उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आता आपण बघणार आहोत की आपले रोल तयार झाले आहेत की नाही. तर आता आपण सुरी चमच्याच्या साहाय्याने ते बघून घेऊया की झालंय की नाही. नसेल झालं तर आपल्या सुरीला किंवा चमच्याला ते पीठ चिटकू शकतं आणि झालं आहे तर ते अगदी सुरी क्लीन आहे आपली. तर ह्याचा अर्थ की आपलं छान रोल शिजून तयार झाला आहे. तर आता आपण ते थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण थंड करून ते कट करून घेणार आहोत. तर थोडे बऱ्यापैकी थंड झाले आहेत, थोडे गरमच होते. तर कटिंग करताना थोडे असे थंड असल्यावर चिकटतात आणि तुटतात. मग आपण थोडंसं थंड होण्याची वाट बघूया.
जेणेकरून ते छान कापता येतील आपल्याला. तर आमटीला थोडी उकळी आलीच आहे. तर आपण हे असं करूनसुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. 2-3 दिवसांनी आपण भाजी परत एकदा करू शकतो अशी. तर आपल्याला जर 2च हवे असतील तर 2 आपण ठेवू शकतो. तर मी असे कट करून घेतले, ते छान तर शिजलेच आहे, त्याला शिजायची काही गरज नाही, फक्त ग्रेव्ही थोडं त्याच्यामध्ये मुरली पाहिजे. तर हे असं त्यामध्ये मी सोडून घेते. हे बघा, मी 3 त्याच्यात घातले आणि आमच्या पोरांनी एक खाऊन घेतला रोल तसाच. तेलावर थोडं मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन छान खाण्यासाठी पण छान लागतात ते. आणि एक ठेवला मी, आणखीन कधी भाजी 2 दिवसांनी करता येईल, फ्रीजमध्ये ठेवल्यावर मस्त. तर बघू शकता तुम्ही भाजीचं रस्सा आणि भाजी किती व्यवस्थित आणि नॉनव्हेज खाणं तुम्ही विसरून जाल. ही अशी जर भाजी तुम्ही बनवाल तर नेहमीच मुलं किंवा मोठी माणसंसुद्धा ह्या भाजीची वाट बघत राहतील. फक्त एवढंच की तयारी थोडी करायला थोडासा अगोदर लागलं की आपली भन्नाट ही अशी रेसिपी तयार होणार आहे. तर बघू शकता तुम्ही ही भाजी कशाची आहे. मी शॉर्ट व्हिडिओला टाकली होती, विचारलं होतं की ही भाजी कशाची आहे. हो, तर ही भाजी सोयाबीनची आहे. आपण विचार पण केला नसेल की ही सोयाबीनची भाजी अशी होऊ शकते. तर खूप खमंग आणि टेस्टी, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. अशी ही ग्रेव्ही आणि जाडसर रस्सा असलेली सोयाबीनची भाजी. तर तुम्ही पण नक्की करून बघा. ह्याच्या अगोदर केली असेल तर आणखीन अशा वेगळ्या पद्धतीने करून बघा. आणि खाण्यासाठी रेडी आहे. भाताबरोबर घ्या, भाकरीबरोबर, कांदा, लिंबू, वार कुठलाही असो, शुक्रवार, शनिवार, रविवार, तर आमच्यासाठी तर सगळे वार सारखेच. तर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.